आज आपण बनवूया चमचमीत असं भरलं वांगं दोन ते तीन स्टेपमध्ये, काही असे खास इंग्रेडियंट्स वापरून. तर चला बनवूया आपण चमचमीत असं मस्तपैकी भरलं वांगं. भरली वांगी बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच ह्या सगळ्या साहित्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. मी इथं शेंगदाणे घेतले, थोडे सफेद तीळ घेतल्यात, अद्रक घेतले, लसूण घेतले, खोबरं बारीक खिसून घेतले, इथं कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर घेतली. तर आपल्याला ह्या सगळ्याचा मिक्सरला बारीक मसाला करायचा आहे. त्याआधी आपल्याला हे सगळं हलक्या हलक्या आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर आता पॅन गरम झालेला आहे. पहिल्यांदा मी ह्याच्यात शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे आधी थोडे भाजून घेऊया आपण. शेंगदाणे आधी थोडे भाजून घेऊया, म्हणजे बाकीचं कसं तीळ ही ती लगेचच करपून जातात ना, त्यासाठी शेंगदाणे आधी थोडेसे भाजून घेऊया. आता शेंगदाणे निम्मे भाजलेले आहेत, आपण लसूण घालून घेऊ ह्याच्यात. लसूण आलं ह्याच्यात थोडा वेळ परतूया आणि नंतर मग खोबऱ्याचा खीस घालूया, कारण खोबरं बारीक खिसलेलं आहे, ते जळू नाही. तुम्ही जर खोबऱ्याचे असे काप इथे केले ना तर तुम्ही ह्या टायमातच घालू शकता. असं आपण लसूण अद्रक टाकले त्या टायमात घालू शकता, भाजू शकता. पण मी काय केलंय, खोबऱ्याचे जर असे काप केले ना, मसाल्यात थोडे थोडे कुठं कुठं लागतात खोबऱ्याचे असे तुकडे, त्याच्यामुळं मी बारीक खिसूनच घेतलेले आहे. आता याच्यात आपण हे खोबरं घालून घेऊया, खोबरं आणि हे सफेद तीळ. फक्त आपल्याला काय करायचंय, हे मसाला करताना आपण भाजतोय ना जे सगळं, त्याच्यात फक्त आपल्याला हे घालायचं नाही कोथिंबीर आणि कढीपत्ता. कोथिंबीर आणि कढीपत्ता ज्यावेळेस आपण मिक्सरला हे सगळं सा साहित्य घालतो ना बारीक करायला, त्यावेळेस घालायचं, भाजताना नाही घालायचं. आता झालेलं आहे चांगलं हे परतून. आता आपण मिक्सरला ह्याचा मसाला बनवूया. मिक्सरला बारीक केलेला मसाला घेतलाय मी, त्याच्यात हा एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा एकदम बारीक चिरायचा, मोठा नाही चिरायचा. त्याच्यात मी अर्धा चमचा हळद घालते, एक चमचा मीठ घातले, ही धना जिरा पावडर मिक्स केलेली आहे मी, ती एक चमचा, आणि हा घरगुती आपला कांदा मसाला तो मी दोन चमचे घातले. आता ह्याच्यात थोडं पाणी मिक्स करायचं आणि सगळा मसाला आहे ना आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. पाणी जास्त घालायचं नाही, मसाला आपल्याला घट्टच ठेवायचा आहे.
मसाला सगळा हाताने मिक्स केला ना व्यवस्थित मिक्स होतो. चमच्याने ती करत बसलं ना कुठं मिक्स होतो कुठं नाही होत. हा सगळा एकत्र छान मिक्स झाला. आता सगळा मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण हा वांग्यात भरून घेऊया. आता आपल्याला वांगी ना अशी उभ्या प्रकारे कापून घ्यायची, एकदम जास्त खालीपर्यंत कापायचं नाही, नाही तर सगळा मसाला आहे ना त्याच्यातून निसटून जातो. हे बघा अशा प्रकारे वांगी आपल्याला कट करून घ्यायची. तर आता वांग्यात मसाला भरून घेऊया आपण. मी वांगी सगळी आपण अशी चिरली होती ना, त्याच्यानंतर मी थोड्याशा मिठाच्या पाण्यात ठेवली होती, म्हणजे काळे पडू नयेत. सगळा मसाला भरून असं दाबून घ्यायचं वांग. तर मैत्रिणींनो, इथं सगळी वांग्यात मसाला भरून झालेला आहे. हा मसाला राहिला आहे ना तो आपल्याला फोडणीत लागणार आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. सुरुवातीला बघा मी कढईत आहे ना दोन पळी तेल घातलंय आणि तेल थोडं गरम व्हायला ठेवलंय. तेल थोडं गरम झालं की आपण फोडणी देऊया. तर फोडणी देताना आपण पहिल्यांदा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यात आपण कढीपत्ता घालायचा, नंतर जिरे घालायचे, त्याच्यावर थोडासा पाव चमचा हिंग घालायचा आणि मगाचा हा जो मसाला उरला होता ना तो मसाला घालून थोडं परतून घ्यायचं. आता याच्यातच आपण हे वांगी घालूया. आता ही वांगी तेलात थोडी आपण परतून घेऊया. थोडी दोन मिनिटं हलवून घ्यायची. मसाला आपण जास्त पातळ नाही ना केला की असा वांग्यात मसाला राहतो. जास्त जर मसाल्यात पाणी घातलं ना तर सगळा मसाला बाहेर निघतो. हे बघा कसे वांगे हलवले तरी मसाला निघत नाही, म्हणून आपल्याला मसाल्यात जास्त पाणी ओतायचं नाही मसाला काढताना. आता ह्याच्यात मग अशी मसाला काढला होता ना त्यात मी थोडं पाणी घातलं होतं, ते पाणी ह्याच्यात घालून घेते. आता आपल्या अंदाजाने पाणी वतायचं, आपल्याला भाजी कशी पाहिजे तशी. आता मी लपतपीच भाजी लपतपीच भाजी करणार आहे, त्याच्यामुळे मी प्रमाणातच पाणी ओतते.
आता आपण भाजी शिजायसाठी झाकून ठेवूया. गॅस मध्यम करायचा. कोण कोण काय करतं, कुकरला दोन शिट्ट्या काढतात, पण कसं वांगी एखाद्या वेळेस एकदम शिजून गेली, सगळी गळून गेली तर त्यापेक्षा आपलं कढईत केलेली बरी. तर हे बघा मैत्रिणींनो, आपलं भरलं वांग आता खूप छान शिजलेलं आहे आणि मसालासुद्धा त्यातून बाहेर निघलेला नाही. तर आता मी काय करते, ही भाजी मी अशीच ठेवली लपतपी, जास्त पातळ नाही केली, त्याच्यामुळं अशी भाजी खूप छान लागते, ज्वारीच्या भाकरीवर असो भातावर असो. तर आता मी गॅस बंद करते.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही चमचमीत भरल्या वांग्याची रेसिपी आवडली तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि मला कमेंटमध्ये कळवा.